सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार पेट्रोलिंग करत असताना शिवाजीनगर परिसरातील कार्बन नाका इथे एक इसम दिसला. हा संशयित असल्यासारखं वाटत होतं. माहिती विचारली असता प्रथम त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र नंतर निलेश कोळेकर असल्याचं सांगितलं. त्याच्याविषयी अधिक माहिती काढली असता तो आरोपी असल्याचं समजलं. निलेश कोळकर याच्यावर अंबड, पंचवटी, मुंबई नाका, सातपूर या भागात बॉडी ऑफेन्समध्ये गुन्हे रजिस्टर असल्याचं माहिती मिळाली. तसंच त्याला तडीपार देखील करण्यात आलं होतं. त्याला मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. या संदर्भात सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर मोरे यांनी माहिती दिली.
दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी सातपूर पोलिसांचे तपास पथकाचे अधिकारी आणि अंमलदार हे रात्रगस्त पेट्रोलिंग फिरत असताना कार्बन नाका शिवाजीनगर या भाग ठिकाणी एक इसम संशयितरित्या फिरताना त्यांना दिसला. सदर इसमांना त्यांनी थांबून ताब्यात घेऊन नाव पत्ता विचारला. त्यांनी त्याचे नाव निलेश विनायक कोळेकर असे सांगितले. सदरचा इसम हा गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे. त्याच्याविरुद्ध अंबड, भद्रकाली, पंचवटी, मुंबई नाका, सातपूर या भागामध्ये बॉडी ऑफेन्स बद्दल गुन्हे रजिस्टर आहेत. त्याला गेल्या वर्षी तडीपारसुद्धा करण्यात आलेलं होतं. त्यासुद्धा त्याबद्दल सध्या त्याच्याविरुद्ध एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हे दाखल आहेत. शहरामध्ये या पोलीस स्टेशनमध्ये, वरील पोलीस स्टेशनमध्ये त्याच्याविरुद्ध जवळपास पंधरा गुन्हे दाखल आहेत आणि मुंबई नाक्याच्या दोन हजार सोळाच्या तीनशे सातच्या गुन्ह्यामध्ये तो दोन हजार सोळापासून फरार होता. त्याला आम्ही वेळीच ताब्यात घेऊन त्याला मेडिकल वगैरे करून त्याला मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हवाली केलेला आहे. चार वर्षापासून फरार आरोपी पकडण्यात आमच्या डी बी पथकाला यश मिळालं आहे. यामध्ये आमचे माननीय पोलीस आयुक्त पांडेसाहेब आणि आमच्या विभागाचे परिमंडळ दोन विभागाचे प्रमुख माननीय खरात साहेब व सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग तीन यांचे आम्हाला अनमोल मार्गदर्शन लाभलेले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट कमलाकर तिवडे, सातपूर.